नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे एक्क्याण्णव, द्वादश तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडोचित सिद्धेश्वर तथ गच्छन्त सव्य तू समीपतः अमृतस्र विलिती लिंगमाद्यम स्वयंभुवा तथा. मुनीश्वर श्री मार्कंडेय, त्यानंतर त्याच्या सर्वच सिद्धेश्वरास जावे. ते अमृत श्रवणारे आद्यलिंग स्वयंभू म्हणजेच श्री ब्रह्मदेवद्वारा स्थापित आहे. त्याच्या केवळ दर्शनाने मनुष्य ऋणरहित होतो. पूर्वी बारा सूर्याने शतवर्षापेक्षा अधिक काळ सिद्धेश्वराची आराधना करून उत्तम सिद्धी प्राप्त केली, म्हणून त्या क्षेत्राला सिद्धेश्वर तीर्थ म्हणतात. हा देव सिद्धीची अपेक्षा करणाऱ्याला सिद्धी देणारा आहे. राजा युधिष्ठिरने विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ देवगण आदित्याने सिद्धेश्वरास सिद्धी प्राप्त केली, हे आपले कथन आश्चर्यजनक आहे. ब्राह्मण श्रेष्ठ, कोणत्या कारणास्तव बारा आदित्य भयंकर तपास प्रवृत्त झालेत आणि इच्छिलेली सिद्धी त्यांनी प्राप्त केली? मी आपणास संक्षिप्त विचारणा केली, आपण मला विस्ताराने कथन करावे. श्री मार्कंडेय म्हणाले, आदितीची बारा आदित्य झाले. इंद्र, धाता, भग, त्वष्टा, मित्र, वरुण, अर्यमा, विवस्वान, सविता, पू पूषा, अंशुमान आणि विष्णू हे ते बारा आदिती अदितीपुत्र आदित्यचे सूर्यपदाची इच्छा करत श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन उग्र तपास तीर्थ झाले. महाराज, सिद्धेश्वर तीर्थात महात्मा कश्यपचे पुत्र बारा आदित्यांनी उत्तम सिद्धी प्राप्त केली. तिथे बारा आदित्यांनी आपल्याला अंशाच्या विभागाने जग धारण करणाऱ्या सूर्याची स्थापना केली. राजा, तेव्हापासून ते तीर्थ प्रसिद्ध झाले. प्रलयकालात ते बारा सूर्य एकाच वेळी उगवतात. राजा, बारा सूर्य एकाच वेळी उदय झाल्यावर युगक्षय होतो. राजा, पूर्वेकडे इंद्रदेव तापतो, आग्नेयला आग्नेय दिशेला धाता, दक्षिणेला भगदेव, नैऋत्येला त्वष्टा, पश्चिमेला वरुणदेव, वायव्याला मित्र, उत्तर दिशेला अर्यम्य आणि ईशान्येला विवस्वान, ऊर्ध्व दिशेला सविता तसे अधः दिशेला पू पूषा शोषण करतो. खाली अंशुमान व श्री विष्णू यांच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण जग दग्ध करतो. हे स्ततः इतस्ततः भ्रमण करतात. महाराज, ज्याप्रमाणे संपूर्ण जग ते भस्मसात करतात, त्याप्रमाणे ते बारा आदित्य भक्तांच्या साधना सिद्धी करतात. जो प्रातःकाळी उठून स्नान करून द्वादशादित्य नावाच्या देवदेवाचे दर्शन करतो त्याचे फल ऐका. ज्याने पूर्वी वाणी, मन आणि कर्माने पाप केले ते सर्व पाप द्वादश द्वादशादित्याच्या दर्शनाने तात्काळ नष्ट होते. जो त्या देवादे देवादिदेव देवाची परिक्रमा करतो त्याने निश्चय संपूर्ण पृथ्वीची परिक्रमा केली पूर्ण केली. त्या तीर्थात सप्तमीला जे फल मिळते ते अन्य तीर्थात सात ज सप्तमीला मिळेल यात अशा आशंका आहे. रविवारी षष्ठी तिथीस द्वादशादित्याचे दर्शन करून प्रदक्षिणा करणाऱ्याचे पाप नष्ट होते. तो सप्त स जन्मापर्यंत निशेष निरोगी राहतो. जो द्वादश ति द्वादशादित्याचे दर्शन करून प्रतिदिनी भक्तिपूर्वक शतपरिक्रमा करतो त्याच्या दा त्याच्या दाध दाध फोड येणे, कुष्ठरोग, गजकर्ण, खाज येणे यासारख्या व्याधी गरुड गरुड जसा साप नष्ट करतो तशा नष्ट होतात. रविवार षष्ठी तिथीस द्वादशादित्याचे दर्शन केल्यास पुत्रप्राप्ती होते. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील द्वादशादित्य तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे एक्क्याण्णव अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.